नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता सायलीसाठी चिठ्ठी लिहित असतो. त्यामधून तो सायलीला प्रपोज करणार असतो. मग आता ही फक्त रिहर्सल झाली, आता ॲक्च्युली चिठ्ठी लिहायची असं आता चैतन्य त्याला सांगतो. त्यामुळे आता अर्जुन म्हणतो, मी Missus Sayali I love you असं लिहू की फक्त सायली असं लिहू? असं म्हणून तो सायलीच्या स्वप्नांमध्ये अगदी रंगून जातो. मग चैतन्याकडे पाहतच राहतो आणि म्हणतो, अरे बाबा तुला काय लिहायचंय ते लिही, पण त्या पत्रामध्ये काहीतरी लिही. अर्जुन आता सिरियस होतो आणि लगेच त्या पेजवर लिहायला लागतो, Missus Sayali I love you. लिहिल्यानंतर अर्जुन त्याच्याकडे पाहतच राहतो. मग चैतन्य म्हणतो, खूप सुंदर लिहिलंय. अर्जुन विचारतो, छान लिहिलंय ना मी? तेव्हा चैतन्य म्हणतो, हो अगदी छान लिहिलंय. आता आपण काय करूयात, ही चिठ्ठी खाली घेऊन जाऊ आणि सायली वहिनीला दिसेल ना अशा ठिकाणी ठेवू. तिने एकदा वाचली की तुझं काम झालं. अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे, मग मलाही समजेल की त्यांच्या मनात नक्की काय आहे. पुढे अर्जुनच्या मनात येतं, जर ही चिठ्ठी वाचून त्या चिडल्या आणि घर सोडून गेल्या तर मग काय करायचं? तेव्हा चैतन्य त्याला समजावतो, अर्जुन अरे तू आता परीक्षेला बसला आहेस ना, मग रिझल्ट काय येईल याचं टेन्शन नको रे घेऊ. तू पास तर नक्कीच होशील आणि नाही झाला तर माझा खांदा आहेच ना तुला रडण्यासाठी. तेव्हा माझ्या प्रेमाची केस मी आज क्लोज करून टाकणार आहे असं अर्जुन चैतन्याला म्हणतो. दोघेही एकमेकांच्या हातावर टाळी देतात आणि लगेच सायलीकडे जायला निघतात.